गिरणा पुलाच्या सुरुवातीलाच भगदाड पडले. गिरणा पुलावर पाणी वाढले. पोलीस, महापालिका प्रशासनाकडून चोख बंदोबस्त. गिरणा पूल वाहतुकीसाठी बंद. गिरणा नदीत पूर परिस्थिती. 22,000 क्युसेसपेक्षा जास्त पाणी सोडण्यात आले. गिरणा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. मोसम नदीच्या पाणी पातळीत देखील वाढ झाली. मालेगाव अग्निशमन दल, पोलीस विभाग आणि महसूल विभाग गिरणा पुलावर सज्ज. महामार्गावरून येणाऱ्यांनी गिरणा पुलावरून न येण्याचे आवाहन करण्यात आले आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
तर टेंगोडा बंधाऱ्याहून 22,506 क्युसेस हे पाणी सोडण्यात आलेलं आहे. इथे जो टेहरे चौफुल्लीचा जो पूल आहे, तर त्या टेहरे चौफुल्लीच्या पुलाच्या बाजूला लगत थोडंसं मातीचा जो भराव होता तो भराव वाहून गेलेला आहे. तात्काळ आदरणीय आयुक्त महोदय श्री जाधव सरांनी सदर पुलाला बॅरिकेटिंग करण्यासंदर्भात आदेश दिलेले आहेत. लाईटिंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आदरणीय छावणी PI Jadhav साहेब यांनी दोघं साईडची जी वाहतूक आहे ती वाहतूक बंद करण्यासंदर्भात सूचना केलेल्या आहेत. सदर आता वाहतूक बंद पण करतो आहोत. नागरिकांना पोलीस प्रशासन, मालेगाव महानगरपालिका प्रशासनातर्फे आम्ही जाहीर आवाहन करतो की सदर पुलाचा वापर करू नये व धोकादायक जो स्पॉट आहे तिथेही पाहण्यासाठी जाऊ नये. जे उत्साही नागरिक आहेत ते काय झालं ते पाहण्यासाठी जातात, त्यांनी तिथे कृपया जाऊ नये, नदीपात्रातही उतरू नये, कारण की नदीलाही मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. तरी ह्या प्रिकॉशन्स घेणं जरुरी आहे, असं जाहीर आवाहन.
हा पुलाचा खालचा भाग जो खचलेला आहे त्यामुळे एक सावधगिरी म्हणून आपण टेहरे फाटा हायवेला तिथं बॅरिकेड टाकून वाहतूक बंद केलेली आहे आणि इथं बच्चाव सर्कल या ठिकाणी सुद्धा वाहतूक बंद केलेली आहे. परंतु त्याच्यामध्ये जे काही घर आहेत त्यातून तुरळक वाहतूक चालू आहे. आता ते 5 मिनिटांमध्ये पुलाच्या दोन्ही साईड बॅरिकेड टाकून आपण पूर्णपणे वाहतूक बंद करतोय 5 मिनिटांमध्ये. आणि आता पाण्याचा प्रवाह जो आहे अतिशय वेगाने पाणी वाहत आहे, त्यामुळं पाण्याची पातळीसुद्धा वाढलेली आहे, अतिशय धोकादायक पातळी झालेली आहे. तर माझा मालेगावकरांना एक विनंती आहे की त्यांनी कोणत्याही प्रकारे या नदीच्या पाण्यामध्ये बघायला किंवा पाण्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करू नये, तसंच या पुलासुद्धा वापर करू नये, पर्यायी मार्गाचा वापर करावा.